नमस्कार. परीक्षा न देता सरकारी नोकरीची संधी! अंगणवाडी पर्यवेक्षक पदासाठी चाळीस हजार रिक्त जागा, अर्ज कसा कराल? अंगणवाडी आणि महिला बालविकास क्षेत्रात काम करू पाहणाऱ्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. भारतातील विविध राज्यांमध्ये अंगणवाडी पर्यवेक्षक या पदासाठी चाळीस हजार रिक्त पदांसाठी भरती सुरू आहे. ही भरती पदवीधारकांसाठी सुरू असून कुठलीही परीक्षा द्यावी लागणार नाही. या पदासाठी पात्र ठरण्यासाठी काय निक निकष आहेत, कसा अर्ज करायचा जाणून घेऊया. अंगणवाडी आणि महिला बालविकास क्षेत्रात सरकारी नोकरी शोधत असलेल्या इच्छुकांसाठी ही सुवर्णसंधी आहे. या पदासाठी अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन किंवा ऑफलाईन असू शकते. ही अर्ज करण्याची पद्धत डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये सुरू होईल आणि जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये समाप्त होईल. या पदासाठी अर्ज करण्यासाठी महिला उमेदवाराचं वय हे अठरा ते पंचेचाळीसच्या मध्ये असणं गरजेचे आहे. या पदासाठी पगार हा अठरा हजार रुपये इतका असणार आहे. अंगणवाडी पर्यवेक्षका पदाबाबत संपूर्ण माहिती. पदाचे नाव अंगणवाडी पर्यवेक्षिका. एकूण रिक्त पदे चाळीस हजार. वयोमर्यादा अठरा ते पंचेचाळीस वर्ष. पदवी राज्यानुसार बदललेली असेल. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन किंवा ऑफलाईन. पगार आठ ते अठरा हजार रुपये. अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख डिसेंबर दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस. निवड प्रक्रिया गुणवत्ता यादी, परीक्षेची गरज नाही. अधिकृत संकेतस्थळ W W W dot W C D dot N I C dot in या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन तुम्ही अधिक माहिती मिळवू शकता. शैक्षणिक पात्रता: अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवीधर किंवा समकक्ष असणं गरजेचं आहे.